Hello my dear students, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत युनिट 3मधील पेज नंबर 38, Alyonushka. अल्योनुष्काची कहाणी आपण पाहणार आहोत. जसं की तुम्हाला टायटल दिसतंय Alyonushka. Alyonushka एका लहान मुलीचं नाव आहे. तर लिसन केअरफुली, लक्षपूर्वक ऐका. तर गोष्टीला सुरुवात करूया. Once upon a time there was a girl called Alyonushka. Once upon a time there was a girl called Alyonushka. म्हणजे अनेक वर्षांपूर्वी Alyonushka नावाची एक मुलगी होती. Alyonushka lived with her father, mother and baby brother Ivanushka. ही Alyonushka तिचे आई वडील आणि लहान भाऊ इवानुष्का सोबत राहायची. वन डे, एके दिवशी, मदर सेड टू Alyonushka, एके दिवशी Alyonushkaची आई तिला म्हणाली, Daughter, we are going out to work. बाळा, आम्ही कामानिमित्त बाहेर जात आहोत. Be a good girl, be a good girl and look after your baby brother. म्हणजे एका शहाण्या मुलीसारखं आपल्या लहान बाळाची काळजी घे, त्याचा व्यवस्थित सांभाळ कर. आम्ही कामानिमित्त बाहेर जात आहोत, तोपर्यंत तू त्याची काळजी घे, असं तिची आई तिला म्हणाली. Father and mother went away. Father and mother went away म्हणजे आई आणि वडील घरातून निघून गेले, कामानिमित्त बाहेर निघून गेले. Soon Alyonushka forgot. Soon Alyonushka forgot all that her mother had said. लगेच थोड्याच वेळात Alyonushka सर्व काही विसरून गेली, जे तिच्या आईने तिला सांगितलं होतं की तिच्या लहान भावाची काळजी घे, हे सगळं ती विसरून गेली. She seated her baby brother on the grass.
ग्रास म्हणजे गवत. शी सीटेड, सीटेड म्हणजे बसवलं. ती तिच्या लहान भावाला गवतावर बसवली. Ran out to her friends, आणि मित्रांकडे पळत पळत गेली. And began to play with them. तिनं तिच्या लहान भावाला गवतावर बसवली आणि तिच्या मित्रांसोबत खेळायला पळत गेली. She clean forgot to look after her baby brother. ती पूर्णतः विसरून गेली की तिला तिच्या लहान भावाची काळजी घ्यायची आहे. क्लीन फॉरगॉट म्हणजे पूर्णतः विसरून गेली. सडनली, सडनली म्हणजे अचानकपणे. A flock of geese came flying. अचानकपणे तेथे एक हंस पक्ष्यांचा थवा आला. फ्लॉक ऑफ गीज म्हणजे हंस पक्ष्यांचा थवा, हंस पक्ष्यांचा थवा. They swooped down, picked up her baby brother and flew away with him. They swooped down म्हणजे त्यांनी अचानक हल्ला केला, खाली झेप घेतली. स्वूप्ड डाऊन म्हणजे अचानक खाली हल्ला केला आणि झेप घेतली. Picked up her baby brother म्हणजे तिच्या लहान बाळाला उचलले, आपल्या पायात धरले. And flew away with him, आणि त्याला आपल्या पायात धरून उडत उडत गेले. Look, Alyonushka, cried one of the children. Look, Alyonushka, हे Alyonushka, बघ तिकडं, असं तिच्या मित्रांपैकी एकानं ओरडलं, किंचाळी फोडली. अल्योनुष्काच्या मित्रांपैकी एकाची नजर वर गेली तर काय पाहतात तर हंस पक्षी तिच्या लहान बाळाला घेऊन जात होते. तितक्यात त्यांची, अल्योनुष्काच्या मित्राची, एका लहान मुलाची नजर त्या पक्ष्यांकडे पडली आणि त्या बाळाकडे पडली. मग ते ओरडलं, ते जोरात ओरडलं आणि म्हणालं, लुक Alyonushka, बघ Alyonushka, तिकडे बघ. The geese are flying away with your baby brother. ते हंस पक्षी तुझ्या लहान भावाला घेऊन उडत जात आहेत, असं ते लहान मुलगा म्हणाला, तो लहान मुलगा म्हणाला.
Stop, stop, wicked birds. Stop, stop, wicked birds, said Alyonushka. Stop, stop म्हणजे थांबा थांबा. You wicked birds म्हणजे हे दुष्ट पक्ष्यांनो, थांबा थांबा, असं Alyonushka म्हणाली. विकेड बर्ड्स म्हणजे दुष्ट पक्षी. But it was no use. पण याचा काहीही उपयोग झाला नाही. She ran after the birds. She ran after the birds म्हणजे ती त्या पक्ष्यांच्या मागे मागे धावू लागली, पळू लागली. The birds flew faster and faster. पण ते पक्षी उंच उंच आणि गती गतीनं वर वर उडू लागले. And were soon out of sight. Out of sight म्हणजे दृष्टीच्या बाहेर गेले. Birds flew faster and faster and were soon out of sight. पक्षी उंच उंच गतीने उडत गेले आणि काय झालं तर ते नजरेच्या आड, दृष्टीच्या आड उडत उडत गेले. Poor Alyonushka, बिचारी Alyonushka. What could she do? आणखी ती काय करू शकते, काय करणार? She sobbed and wept. She sobbed and wept म्हणजे ती हुंदके देऊन देऊन रडू लागली. सॉब्ड अँड वेप्ट म्हणजे खूप खूप रडली, हुंदके देऊन देऊन रडली. But then she got up and said, आणि तितक्यात ती उठली आणि म्हणाली, I must bring back my baby brother. I must bring back my baby brother. मी माझ्या लहान भावाला आणायलाच पाहिजे आणि आणणारच, असं ती स्वतःच स्वतःला म्हणाली. Away ran Alyonushka to where the birds had flown. मग ती Alyonushka काय केलं, पक्षी ज्या दिशेने उडत उडत गेले आहेत त्या दिशेने ती पळू लागली. She ran and ran till she came to an oven. She ran and ran till she came to an oven. ती काय केली, पळत गेली, पळत गेली, पळत गेली आणि एका ओव्हनपर्यंत म्हणजे एका भट्टीपर्यंत येऊन पोचली. जोपर्यंत भट्टी येत नाही तोपर्यंत ती पळू लागली. तिथं पळत असताना तिला एक भट्टी दिसली. भट्टी म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पाव वगैरे बनवतो, ब्रेड बनवतो, अशी आगीची भट्टी. ओव्हन म्हणजे भट्टी.
Oven, oven, tell me where the geese have flown. मग ती त्या भट्टीला म्हणाली, "Oven, oven, tell me where the geese have flown." ते पक्षी, ते धूर्त पक्षी कुठं उडत गेले आहेत, तुला माहिती आहे का? असं ती त्या ओव्हनला विचारू लागली. "Eat a slice of my wheat bread," said the oven. Eat a slice of my wheat bread. सर्वात आधी तू गव्हापासून बनलेलं, माझ्या गव्हापासून बनलेलं एक ब्रेडचा तुकडा खा. A slice of wheat bread म्हणजे गव्हापासून बनलेल्या ब्रेडचा एक तुकडा खाऊन बघ, आधी खा, असं ते ओव्हन म्हणालं, ती भट्टी म्हणाली. What? Eat a slice of wheat bread? What? Eat a slice of wheat bread? काय, मी एक गव्हाच्या ब्रेडचा तुकडा खाऊ? At home we don't eat even wheat cakes. आमच्या घरी आम्ही गव्हाचा केकसुद्धा खात नाही आणि तू म्हणत आहेस मी इथं पूर्ण ब्रेड खाऊ? So the oven kept quiet. आता ते ओव्हन म्हणजे ती भट्टी गप्प राहिली, शांत राहिली. केप्ट क्वाईट म्हणजे शांत राहणे, गप्प राहणे. Alyonushka ran on. Alyonushka पळू लागली. But then she turned back and said, पण तितक्यात ती मागे वळून पाहिली आणि म्हणाली, "I am sorry, oven. I am sorry, oven. I'd like to taste your wheat bread." मला माफ कर भट्टी. I am sorry, oven. मला माफ कर भट्टी. I'd like to taste your wheat bread. मला तुझे गव्हाचे ब्रेड खायला आवडतील, असं ती Alyonushka म्हणाली. आता पेज नंबर 39वर बघूया. Alyonushka ate a slice of wheat bread. अल्योनुष्कानं एक गव्हाच्या ब्रेडचा तुकडा खाल्ला. And the oven showed her the way. And the oven showed her the way. आणि त्या भट्टीने अल्योनुष्काला तो रस्ता दाखवला जिकडं ते हंस पक्षी तिच्या लहान भावाला घेऊन गेले होते. She thanked the oven and ran on. तिनं त्या भट्टीचे आभार मानले आणि ती पळू लागली. थँक्ड म्हणजे आभार मानले.
Soon she came to an apple tree. थोड्याच वेळात ती एका ॲपल ट्री जवळ पोहोचली, म्हणजे सफरचंदाच्या झाडाजवळ पोहोचली. Apple tree, apple tree, tell me where the geese have flown. Apple tree, apple tree, tell me where the geese have flown. हे सफरचंदाच्या झाडा, मला सांग की तू हंस पक्ष्यांना उडताना पाहिले आहेस का? कुठे गेले ते? कोणत्या दिशेने गेले? असं तिनं त्या ॲपल ट्रीला म्हणजे सफरचंदाच्या झाडाला प्रश्न केला, प्रश्न विचारला. Eat one of my wild apples first. Eat one of my wild apples first, said the apple tree. सर्वात आधी तू माझे जंगली सफरचंद खाऊन बघ, असं ते ॲपल ट्री म्हणजे सफरचंदाचं झाड म्हणालं. वाईल्ड ॲपल्स म्हणजे जंगली सफरचंद. सर्वात आधी तू माझ्या झाडाचं एक जंगली सफरचंद खाऊन बघ, असं ते ॲपल ट्री म्हणालं. What? Me eat a wild apple? What? Me eat a wild apple? म्हणजे मी जंगली सफरचंद खाऊ? At home we don't eat even garden apples. आमच्या घरी आम्ही आमच्या बगीचेतलं सफरचंदसुद्धा खात नाही, असं ती Alyonushka म्हणाली. So the apple tree kept quiet. तेव्हा ते सफरचंदाचं झाड शांत झालं, गप्प बसलं. Alyonushka ran on. Alyonushka तिथून पळू लागली. But then she turned back and said, पण तेव्हा ती मागे वळून पाहिली आणि म्हणाली, I am sorry, apple tree. सफरचंदाच्या झाडा, मला माफ कर, मला क्षमा कर. I had liked to taste your apples. मला तुझे सफरचंद खायला आवडतील. She ate a wild apple. तिनं एक जंगली सफरचंद खाल्ला. And the apple tree showed her the way. आणि तितक्यात तिनं ते ॲपल खाल्ल्यानंतर, सफरचंद खाल्ल्यानंतर त्या सफरचंदाच्या झाडाने Alyonushkaला तो रस्ता दाखवला जिकडं ते हंस पक्षी तिच्या लहान भावाला घेऊन गेले होते. She thanked the apple tree and ran on. तिनं त्या सफरचंदाच्या झाडाचे आभार मानले आणि ती तिथून पळू लागली.
Soon she came to the milk river. थोड्याच वेळात ती एका दुधाच्या नदीजवळ आली. मिल्क रिव्हर, मिल्क रिव्हर म्हणजे दुधाची नदी. मिल्क रिव्हर म्हणजे दुधाची नदी. थोड्याच वेळात ती एका दुधाच्या नदीजवळ आली. Milk river, milk river, please tell me where the geese have gone. हे दुधाच्या नदी, मला सांगशील का, माझं एक काम करशील का की हंस पक्षी कोणत्या दिशेने गेले आहेस, माझी मदत करशील का? असं ती त्या दुधाच्या नदीला विनंती करू लागली. Have some milk first. आधी थोडंसं दूध पिऊन घे. Have some milk first. आधी थोडंसं दूध पिऊन घे. Said the milk river. असं ते दुधाची नदी म्हणाली. सर्वात आधी तू थोडंसं दूध पिऊन घे. Alyonushka thought. Alyonushka विचार करू लागली. Alyonushka थॉट म्हणजे Alyonushka विचार करू लागली. Have milk, दूध पिऊ. At home I don't touch even cream. आमच्या घरी मी मलईला सुद्धा हात लावत नाही. क्रीम म्हणजे मलई. मी मलईला सुद्धा हात लावत नाही आणि ही म्हणते दूध P. But then she thought, आणि पुन्हा तिने विचार केला, No, I must not say that. नाही, आता मी ते बोलून दाखवू शकत नाही, म्हणू शकत नाही. So she had some milk. आणि तिनं थोडंसं दूध पिलं. And the milk river showed her the way. तिनं थोडंसं दूध पिल्यानंतर थोड्याच वेळात त्या दुधाच्या नदीने तिला तो रस्ता दाखवला जिकडं ते हंस पक्षी तिच्या लहान भावाला घेऊन गेले होते. She thanked the milk river and ran on. तिनं त्या दुधाच्या नदीचे आभार मानले आणि तिथून पळू लागली. She ran over the fields. She ran over the fields म्हणजे ती शेतांमधून, सपाट जमिनीवरून पळू लागली. And through the woods. And through the woods म्हणजे जंगलांमधून सुद्धा पळू लागली. शेतांमधून पळू लागली, जंगलांमधून पळू लागली. At the edge of a wood. त्यानंतर एज ऑफ the wood म्हणजे जंगलाच्या शेवटच्या किनाऱ्यावर. जंगलाच्या शेवटच्या किनाऱ्यावर काय झालं हे आपण पाहूया पेज नंबर 40वर.
At the edge of the wood she saw a hut on hen's feet. जंगलाच्या किनाऱ्यावर एका कोपऱ्यावर तिनं काय पाहिलं? तर she saw a hut on hen's feet. तिनं काय पाहिलं? एक झोपडी पाहिली. कशावर? तर कोंबडीचे पाय असलेली एक झोपडी पाहिली. टर्निंग राऊंड अँड राऊंड. आणि ते पाय फिरत होते, गोल गोल फिरत होते. त्या झोपडीला कोंबडीचे पाय होते आणि ती झोपडी ते पाय घेऊन फिरत होती. Inside the hut sat Baba Yaga the witch. Inside the hut sat म्हणजे झोपडीच्या आतमध्ये बाबा यागा, the which म्हणजे चेटकीण, हडळ, तिला चुडेल, जादूगर असे अनेक शब्द वापरू शकतो. इथं आपण वापरूया हडळ, हडळ किंवा चेटकीण. तिनं काय पाहिलं? Inside the hut sat Baba Yaga the witch. त्या झोपडीमध्ये बाबा यागा नावाची चेटकीण राहत होती, चेटकीण बसली होती. And as the hut turned, आणि तितक्यात जेव्हा ती झोपडी फिरली, Alyonushka saw Ivanushka. अल्योनुष्कानं इवानुष्काला पाहिलं. आपल्याला माहीत आहे अल्योनुष्काच्या भावाचं नाव इवानुष्का. त्या झोपडीमध्ये अल्योनुष्काला तिचा भाऊ दिसला. Sleeping in a corner. Sleeping in a corner म्हणजे एका कोपऱ्यात तो झोपला होता. अल्योनुष्काचा लहान भाऊ इवानुष्का त्या झोपडीत, बाबा यागा नावाच्या चेटकिणीच्या झोपडीत तो झोपला होता. Alyonushka was frightened. आता फ्रायटन्ड म्हणजे घाबरली. Alyonushka was frightened म्हणजे Alyonushka खूप खूप घाबरली. आणि but what could she do? आणि ती काय करू शकली असती? घाबरून गेली. She went inside the hut. ती त्या झोपडीत गेली. Who are you? Asked Baba Yaga. Who are you? तू कोण आहेस? आस्क्ड बाबा यागा. असं बाबा यागानं तिला विचारलं, तू कोण आहेस? And why have you come? म्हणजे तू इथं का आली आहेस? And why have you come म्हणजे तू इथे का आली आहेस? I am Alyonushka. मी Alyonushka आहे. And I have come to take my baby brother. मी इथं माझ्या लहान भावाला घेऊन जायला आली आहे. माझे नाव Alyonushka आहे आणि मी माझ्या लहान भावाला घेऊन जायला आली आहे. Said she and picked her baby brother. असं ती म्हणाली आणि तिच्या लहान भावाला उचलून घेतली.
Come to take your baby brother? He he he, laughed Baba Yaga. Come to take your baby brother? तू तुझ्या लहान भावाला घेऊन जायला आली आहेस? हे हे हे, लाफ्ड बाबा यागा. असं म्हणून ती बाबा यागा नावाची चेटकीण जोर जोरात हसू लागली. I have got your baby brother. तुझा लहान भाऊ माझ्या ताब्यात आहे. And now I have got you too. आणि आता तू सुद्धा माझ्या ताब्यात आली आहेस. Oh no, you haven't. अरे नाही नाही, said Alyonushka. अरे नाही नाही, असं म्हणाली Alyonushka. Holding Ivanushka, म्हणजे इवानुष्काला धरून, घट्ट धरून, she jumped out of the hut. तिनं त्या झोपडीतून उडी मारली. And began to run back home again. आणि आपल्या घराच्या दिशेनं पळू लागली. Then Baba Yaga the witch called up the geese. तेव्हा बाबा यागा नावाच्या चेटकणीनं त्या हंस पक्ष्यांना बोलवलं. Go after the children. जा, त्या मुलांचा पाठलाग करा. And bring them back to me. आणि परत माझ्याकडे घेऊन या. जा, त्यांचा पाठलाग करा आणि माझ्याकडे घेऊन या. She shouted. ती जोरात किंचाळली, ओरडली. शाउटेड म्हणजे किंचाळणे, किंचाळली. The geese went flying after the children. ते हंस पक्षी त्या लहान मुलांचा पाठलाग करू लागले. Alyonushka ran and ran till she came to the milk river. Alyonushka पळू लागली, पळू लागली, जोपर्यंत दुधाची नदी येत नाही तोपर्यंत ती पळू लागली. Milk river, milk river, hide us please. आणि दुधाच्या नदीला म्हणाली, हे दुधाच्या नदी, हाईड अस म्हणजे आम्हाला लपव, प्लीज कृपया आम्हाला लपव, असं ती दुधाच्या नदीला विनंती करू लागली. Quickly the milk river hid the children. Quickly म्हणजे लगेच, त्या दुधाच्या नदीनं त्या लहान मुलांना लपवलं. The geese couldn't find them and turned back. ते हंस पक्षी त्यांना शोधू शकले नाहीत आणि परत निघून गेले. Alyonushka began to run again. आता ते हंस पक्षी परत गेल्याचं बघून लपलेली Alyonushka पुन्हा आपल्या घराकडे, घराच्या दिशेने पळू लागली. But the geese saw the children. पण त्या हंस पक्ष्यांची नजर त्या मुलांवर पडली. And came after them. आणि पुन्हा ते त्यांचा पाठलाग करू लागले.
होल्डिंग हर ब्रदर म्हणजे लहान भावाला घेऊन, घट्ट धरून, Alyonushka ran and ran till she came to the apple tree. Alyonushka पळू लागली, पळू लागली, जोपर्यंत ते सफरचंदाचं झाड येत नाही तोपर्यंत ती पळू लागली. Apple tree, apple tree, hide us please. हे सफरचंदाच्या झाडा, आम्हाला लपव, कृपया आम्हाला लपव, अशी विनंती तिनं त्या ॲपल ट्रीला केली. Quickly the apple tree hid the children in its branches. Quickly म्हणजे लगेच त्या ॲपल ट्रीनं म्हणजे सफरचंदाच्या झाडानं त्या मुलांना आपल्या फांद्यांमध्ये लपवलं. ब्रांचेस म्हणजे फांद्या. त्या ॲपल ट्रीनं, सफरचंदाच्या झाडानं त्या लहान मुलांना आपल्या फांद्यांमध्ये लपवलं. The geese couldn't find them and turned back. मग हे शोधू लागले, हंस पक्षी शोधू लागले, पण त्या झाडाच्या म्हणजे सफरचंदाच्या झाडाच्या फांद्यांमध्ये लपलेली लहान मुलं त्यांना दिसली नाहीत, म्हणून ते पुन्हा फिरून गेले, माघारी फिरून गेले. Alyonushka began to run again. आता ते हंस पक्षी पुन्हा माघारी परत जात आहेत हे बघून लपलेली Alyonushka आपल्या लहान भावाला घेऊन पुन्हा आपल्या घराच्या दिशेने पळू लागली. But the geese saw the children and flew after them. पुन्हा त्या हंस पक्ष्यांची नजर त्या मुलांवर पडली आणि ते पुन्हा त्यांचा पाठलाग करू लागले. Holding her brother, Alyonushka ran and ran till she came to the oven. जोपर्यंत ती भट्टी, जी गरम पावाची भट्टी होती, ती पोचत नाही, दिसत नाही, तोपर्यंत ती Alyonushka आपल्या लहान भावाला घेऊन पळू लागली, पळू लागली. Hide us please, oven. हे भट्टी, आम्हाला लपव, कृपया आम्हाला लपव, सेड Alyonushka. Alyonushka विनंती करू लागली, म्हणू लागली. Quickly the oven hid the children. लगेच त्या भट्टीनं त्या लहान मुलांना लपवलं. The geese couldn't find them. ते हंस पक्षी त्यांना शोधू शकले नाहीत, त्या लहान मुलांना शोधू शकले नाहीत. They flew round and round and up and down, but it was no use. They flew round and round म्हणजे ते गोल गोल घिरट्या घालू लागले, पाहू लागले, शोध घेऊ लागले. अँड अप अँड डाऊन, वर घिरट्या घालू लागले, खाली जाऊ लागले आणि वर येऊ लागले. But it was no use. पण याचा काहीही उपयोग झाला नाही. ॲट लास्ट म्हणजे शेवटी, they turned and They turned and flew back to Baba Yaga. शेवटी त्यांनी हार मानली. खूप खूप शोधलं पण मुलं काही भेटले नाहीत आणि शेवटी त्यांनी हार मानून ते बाबा यागाकडे पुन्हा परतले, फिरून निघून गेले. Then Alyonushka crawled out of the oven. तेव्हा Alyonushka त्या भट्टीमधून रेंगाळत रांगत आली. क्रॉल्ड म्हणजे रेंगाळणे. Then Alyonushka crawled out of the oven with her baby brother. ती Alyonushka त्या भट्टीमधून रेंगाळत रेंगाळत बाहेर आली. क्रॉल्ड म्हणजे रेंगाळणे. आणि and ran home with him. त्या भट्टीमधून रेंगाळत येऊन ती घराच्या दिशेने पळू लागली. And before long father and mother came home too. आणि उशीर न करता तिचे आई वडील सुद्धा लवकरच घरी परतले. Alyonushka आणि तिचा भाऊ सुखरूप घरी परतले. Adapted from a Russian fairy tale. म्हणजे ही कथा एका रशियन परिकथेतून घेतलेली आहे. इथं आपली Alyonushkaची कथा संपली. Alyonushkaची परिकथा संपली.